हॅलो नमस्कार, मी नंदिनी. स्वागत आहे तुमचं माझ्या अजून एका नवीन व्लॉगमध्ये. घसा बसल्यामुळे माझा आवाज खूपच जास्त असा वेगळा येतोय. आणि तर चला, आज रविवारचा दिवस आहे आणि मी घराची साफसफाई करायला घेतलं होतं. आणि इथे मी म्हटलं सगळी साफसफाई करून झाली होती, फक्त म्हणजे फरशा वगैरे पुसायच्या राहिल्या होत्या. तर म्हटलं आधी पडदे वगैरे चेंज करूया. मग आधी ते रॉड वगैरे पुसून घेतलं, खिडक्या पुसून घेतल्या आणि रॉड काढून त्याच्या नंतर मी हे पडदे लावत होते. तर ह्या डिझाईनचा पडदा मी बेडरूमच्या समोरच्या खिडकीला लावला. पण लावल्यानंतर परत मला असं वाटायला लागलं की ती विंडो खूप मोठी आहे आणि हा पडदा थोडासा पातळ आहे, तर त्याच्यातून तो प्रकाश खूपच जास्त येत होता. त्यामुळे नंतर पुढे बघा, मी परत पुढे जाऊन हे पडदा परत चेंज केला आणि जो आधीचा होता तोच इथे लावून घेतलाय. <laughs> तर हे असे पडदे इथं लावलेत. हे इकडचे हे असू दे म्हटलं असंच. आणि हे जे चेंज केले छान आहे याची पण डिझाईन. आता हॉलमधले कुणाल घे, चल लाईट लाव ना इथली. हॉलमध्ये जास्त काही सामान नाही, त्याच्यामुळे इथं आवाज जास्त घुमतोय. चल हे घे लावायला. तर पडदे लावायचा आहे याला, म्हटलं लाव, असं उभारलंय. सावकाश लाव. परफेक्ट, जमलं जमलं. छान वाटतात रे हे पडदे इथं. मस्त वाटतात, छान वाटतात हे पडदे इथं. आणि मी हे पडदे घेतानाच म्हटलं होतं की आपण म्हणजे नाही का खिडकीच्या काय काही जण विंडोच्या साईजनुसार पडदे आणतात ना, तर मी म्हटलं नको असे मोठेच ठेवूया, तर दिसायला पण ते छान लुक देतं. लांबून दाखवते. हे असे मोठे पडदे ठेवलेत आम्ही हॉलमध्ये, बेडरूममध्ये, छान वाटतात असे. मी हे पडदे इथं मगाशी लावले होते ना, तर हे बघा इकडच्या बाजूला एक खूप मोठी विंडो आहे, तर तिथून असा प्रकाश खूप जास्त येतोय घरामध्ये. त्यामुळं मी असं विचार करते की हे पडदे काढूया, इकडे दुसऱ्या साईडला लावूया आणि इथे जे आधी होते ना ते तिथेच परत लावूया. त्यासाठी कुणाल काढतोय, तर काढ चल पटपट.
तर हे असे जरा जाड आहेत ना पडदे, तर बाहेरचा प्रकाश एवढा जास्त आतमध्ये येत नाही. तर हे इकडचे पडदे काढून मी इकडं लावून घेतले, तर हे छान वाटतं असं. आणि हॉलमध्ये दुसरे दुसरे घेतलेत लावायला हॉलमध्ये. याचं लगेच चालू पण झालं मी येईपर्यंत लावायचं, धीरच नाही जरा पण. तर आता हॉलमध्ये हे काढून आणले लावायला, तर हे पण छान वाटतात कलर एकदम. पडदे घेताना आम्ही एकदम फेंट कलर, तर असे फेंट कलरचेच पडदे घेतले होते घेताना, एकदम डार्क कलर मला नाही आवडत. तर कसे वाटतात आमचे पडदे. आणि हॉलच्या डोरला मात्र हा असा पडदा आहे, हे हा सुद्धा असा फेंटच आहे, फक्त त्याची बॉर्डर मात्र वरच्या बाजूला डार्क कलरची आहे. तर कसे आहेत आमचे पडदे नक्कीच सांगा.
तर चला मम्मी काय करते बघू. तर हे बघा, मम्मी त्या झाडांना खत घालते आणि झाडांची साफसफाई करते.
खूप दिवस झाले मी सांगितलं ना, इथं जे हे कापड बांधलंय त्याच्यामुळे झाडांना आता तसंही पावसाळ्यात ऊन नसतं, पण तरी सुद्धा झाडांना थोडं सुद्धा जे ऊन येतं ते लागतच नाही. मग कशामुळे काय माहिती नाही, पण झाडांना फुलंच लागत नाही. तर म्हटलं आज जरा झाडांची क्लिनिंग करूया. आणि हे मी एक खत आणलं होतं रेडीमेड, तर बघूया हे मी टाकून बघते झाडांना, सगळ्या झाडांना टाकणार आहे. आणि बघूया मी नंतर दाखवते हे सगळं झालं. बघा रविवार कामात असाच जातो, संध्याकाळचे 4 वाजलेत. तर मी छान झाडांची क्लिनिंग करून झाडांना खत घालून सगळी झाडं स्वच्छ केलेत आणि दिसतंय का व्यवस्थित. तर हे मनी प्लांट आहे, हे बटन गुलाब येल्लो नाही, हे नाही, हे जुनं गुलाबाचं झाड आहे माझं, त्याला छान कळी पण आली आता. आणि हे बटन गुलाब आहे येल्लो, आणि हे लाल गुलाब आहे छोटंसं, आणि हे मोगऱ्याचं आहे. फुलं येत नव्हते झाडांना, तर बघूया आता खत वगैरे घातले. आणि हे बघा ओव्याचं झाड आहे, किती छान फुटलंय हे.
तर इकडे खालच्या बाजूला मी मोठी झाडं ठेवलेत. हे जास्वंदीचं आहे, हे त्याचं नाव माहीत नाही मला. गुलाबी पिवळे असे फुलं येतात बघा त्या झाडाला. आणि याच्यामध्ये बघा, याच्यामध्ये खूप सारी झाडं आलेत. मी आता बसून दाखवते. ही तुळस आहे, वेगळीच तुळस आहे. हिचं नाव काय आहे कोणी सांगू माहिती असेल तर सांगा. आणि याच्यामध्ये बघा हे जे वेल आले, गोकर्णाचं वेल आहे. परत याच्यामध्ये अजून एक हे लिंबाचं झाड आहे असं वाटतंय मला, हे पण आलंय. असे 3-4 प्रकारची झाडं आले त्याच्यामध्ये. तर छान स्वच्छ केलं झाडांना आणि आता बरं वाटतंय मला हे बघून सगळं. हे पण शोचं झाड आहे, ह्याला काही फुलं नाही आहेत, फक्त याला ग्रीन आणि रेड कलरची पानं येतात. आणि हे बघा सदाफुली. आणि तुळशीचं पण मी आहे ना खूप सारे मंजुळा आले होते, त्यामुळं तुळशीची पण मी कटिंग केली. तर असे छान स्वच्छ झालेत झाडं, मला पण छान आता बरं वाटतं हे सगळं बघून. घर पण सगळं छान स्वच्छ क्लीन करून घेतलंय, पडदे वगैरे चेंज केले आज. माझा आवाज फारच बसलाय, कसला विचित्र आवाज येतोय. सगळं स्वच्छ करून घेतलंय घर. आता हे पुसताना मी सगळं वर ठेवलं होतं, आता इथे सगळं हे मी व्यवस्थित लावून घेते. आणि हे बघा सगळीकडे स्वच्छता असेल तर बरं वाटतं. चला, खूप साऱ्या राख्या आल्या होत्या विकायला. गणपतीचे स्टॉल लागलेत. ऊन बघ किती, गर्दी बघा गर्दी. कुणाल कोणतं घ्यायचं? चला, कुणाल आणि मी बाहेर गेलो होतो आणि आत्ताच आलोय घरी. तर म्हटलं आता सामान वगैरे नंतर काढूया आणि सर्वात आधी आता स्वयंपाक करायला घेऊया. आवाज <clears throat> थोडासा माझा, थोडासा म्हणण्यापेक्षा जास्तच बसलाय माझा आवाज. तर म्हटलं आधी स्वयंपाक करून घेऊया. आणि दुपारी व्यवस्थित भरपूर असं जेवण झालं होतं, तर म्हटलं आता संध्याकाळी म्हणजे रात्री काहीतरी लाईटच जेवण करूया. तर म्हटलं आता पिठलं भाकरी आणि भात असं करूया. चला तर मी तुम्हाला पण दाखवते.
तर मला पिठलं पातळ बनवायचं आहे ना, तर मी वाटीमध्ये असे बेसन मिक्स करून घेतलं आहे. जेव्हा आपल्याला झुणका बनवायचा असतो त्यावेळेला ते बेसन आपण डायरेक्ट कढईमध्ये टाकून मिक्स करायचं. चला तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हे नक्कीच मला कमेंट करून सांगा. आणि घसा दुखत असल्यामुळे मी जास्त काही आज बोलू शकत नाही. चला भेटूया पुढच्या अजून एखाद्या नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय आणि सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.